दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनांक वीस डिसेंबर ते तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान दार्जिलिंग येथे आयोजित नॅशनल पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत देव महेंद्र चव्हाण यांनी Bench Press आणि डेडलिफ्ट या दोन्ही प्रकारांमध्ये पहिला क्रमांक पटकावला आणि दोन सुवर्ण पदके मिळवली आहेत. त्यांनी स्ट्रॉंगमॅनचा किताब पटकावत पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत नेहमीप्रमाणे आपले विजेतेपद सिद्ध केले. सतत सहा वेळा नॅशनल स्पर्धेत विजेतेपद मिळवणारे महाराष्ट्रातील Nashik चे देव महेंद्र चव्हाण हे पहिले तरुण ठरले आहेत. त्यांच्या या अभूतपूर्व यशामुळे सर्व स्तरावरून त्यांचे कौतुक होत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.